हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज सकाळच्या मी, आई आणि अधिराज आम्ही तिघंजण मॉर्निंग वॉक करायला रानामध्ये आलेलो आहोत, शेतामध्ये. लिंबू जास्त उलटी.
तर आजचा हा ब्लॉग आहे तो मी माहेरला गेल्यानंतर आम्ही सकाळच्या वेळेला मॉर्निंग वॉक करण्यासाठी रानामध्ये गेलेलो.
बंद करून केलं.
आणि हे झाड आहे ते लिंबूचे झाड आहे. आई पप्पांनी रानामध्ये बांधावरती लिंबूचे झाड लावलेले आहे आणि ते आता खूप मोठे झालेले आहे.
लिंबूचं झाड.
त्याला आणि लिंबूही खूप आलेले आहेत. झाडाचे आम्ही लिंबू तोडले आणि आता दुसऱ्या पट्टीकडे निघालेलो आहोत.
चला, हाय हॅलो. इकडे इकडे भाजी तोडे.
या पट्टीमध्ये कवळी कवळी तांदळीची भाजी खूप आलेली. तर या पट्टीमध्ये मी तांदळीची भाजी आणि कांद्याची पात काढत होते.
लसूण लसूण आहे या साईडीत आणि तिकडं कांदा लावलेला आहे. तिकडं आतमध्ये कांदा आहे. कांदा छान आला पण आता नाही होणार जात तिकडं. सकाळचं दैवारनं सगळं कपडे ओले होते ते.
नंतर सकाळचा नाश्ता करून आम्ही मसांच्याकडे गेलेलो. मसरे धुवून झाल्यानंतर आम्ही येता येता बघितले तर मोठ्या गाडीतून उतरलेली. मग तिला रस्ता क्रॉस करून घेऊन येण्यासाठी आई आणि मी गेलेली. आमची मोठी अजूनही एकटी प्रवास करत असते.
आत्ताच चौकात चौकात दगड आहे ती. मोठ्या येईल घेऊन इकडे.
तीन वाजले बाळा.
काळजी घे तब्येतीची. हो हो पायावरती
पण लागते रान. बाबा येतील बसवायला पडेल.
काळजी घे तब्येतीची. अगं ऊन ग झालं की खाली, आता तीन वाजले की.
हो,
नाही जरा काळजी घे तब्येतीची ग.
माझ्या पण पाया पडून बसले. आयुष्यमान
आयो सरके.
आयुष्यमान बाबा.
ए आधी
मम्माला
हाय वैष्णवी. अगे हिच्या कपाळात दिसत.
धर पिल्लू. हा
आयुष्मान भव.
आयुष्यमान बाबा बाळा, माझ्या पाया पडलीस तू.
हा बाय बाय पिल्लू.
दर्जाने जानो दीदी.
बायला पण बोल बाय
आयुष्मान भव.
बाई.
थांब थांब. हम्म.
पडलीस की बाळा.
आता मी बसले तिकडे.
मामी.
वैष्णवी पिल्लू.
मम्मी, तिथे मामी कशी हा.
हा हो
पोरं चांगली सांभाळ.
हो.
मला
हा पाया पडला का बाळा मोठ्याच्या? होय आधी पाया पडला. चला
इनु मामा.
मामा बाय बाय.
तू काय डोळा तिरका केलायस?
Bye bye.
मामी.
होय
फवारलं नसल्यामुळे तिरकं घातलं. फवारलं की तिरकं घातलं. फवारलं की तिरकं घातलंय. फवारलं की
ते पिल्लू बाळा मोबाईल. बाळा अभ्यास करा काही. हा अभ्यास करा. हा बाय बाय द्या. Bye bye. हम्म बस द्या द्या बस.
मी करते नीट परत.
वैष्णवीला पाय दिला का तू?
नका नका दादी.
अरे
काय भरला जायला?
अभ्यास करायचा काय काय हो बाय बाय.
वैष्णवी ज्या भाज्यांची नावं घे.
येऊ अभ्यास करायचा रोज काय आईला दमवायचं नाही.
उदे.
दुपारचे जेवण करून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ पावट्या शेंगासोबत बसलेलो आणि आता आम्ही सातारला निघालेलो.
हा चला बाय बाय डाले आंटी.
आता का जाती तू आता?
जाते की बाबानू.
हा.
बस पडशील पडशील पडशील. बस बस. किस्त पप्पे घेते किस्त पप्पे घेते या बस. गडबड करू नको, जाऊ दे की गाड्या. पप्पा मी म्हणते तुम्ही जावा, आम्ही जातो. हा
वराडे ते सातारा आम्ही एस टीने प्रवास केला. एकाच ठिकाणी आम्ही तिघे पण बसून गाडीतून सातारला आलो. गरमीचे दिवस होते, त्यामुळे सातारमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही आता थंडगार ऊसाचा रस पिण्यासाठी बसलेलो.
उसाने पिली पण आपण बाबांनी आणलं तर रानात.
ही क्लिप आहे ती मी रात्रीचे जेवण करत आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी चिकनचं सुक्कं आणि चिकनचं कालवण तयार केलेलं. चिकनच्या रेसिपी आपण चॅनलवरती खूप अपलोड केलेल्या आहेत, बघायला आवडत असतील तर त्या तुम्ही बघू शकता. तर आपण चिकनच्या रेसिपी चॅनलवरती खूप अपलोड केलेल्या आहेत. आम्ही सातारला गेल्यानंतर मयूर आणि पिया त्यांच्या दुकानामध्ये काहीतरी काम होते सातारमध्ये, त्यामुळे ते सातारा त्याचा मला आधी फोन आला होता की आम्ही सातारला दुकानामध्ये आमचे काम आहे म्हणून येणार आहे. मग ते येणार होते म्हणून जेवणासाठी मी चिकनचं सुक्कं आणि चिकनचं कालवण तयार केलेलं. चिकनच्या आपण खूप रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. चिकन बिर्याणी, चिकन सुक्कं, चिकन सिक्स्टी फाय आपण खूप रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर तुम्ही त्याही रेसिपी बघू शकता. तर जास्त असं काही नाही, तर मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने चिकनचं सुक्का आणि चिकनचं कालवण तयार केलेलं आहे. तर या कालवणाचा काही मी व्हिडिओ केला नव्हता. तर पहिल्यांदा फक्त मी तेलामध्ये कांदा भाजून घेतलेला आणि नंतर मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि खोबरे यांचा मसाला बारीक करून तोही तेलामध्ये भाजून घेतलेला आणि मिरची पावडर आणि गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला भाजून सर्व मसाले भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये चिकनला मीठ आणि हळद लावून ठेवलेले ते चिकन टाकलेले आणि ते चिकन भाजून नंतर सर्व मसाल्यामध्ये टाकून परतून घेतलेले आणि नंतर गरम पाणी टाकून चिकन शिजवून घेतलेले. जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे.
आलो तर सातारला, म्हटलं जाऊया गाडी घेऊन.
आधी ना दोन तीन गाड्या गेल्या. आधी काय म्हणतोय, अगं मामा माहिती का घरी
हा.
ओवी.
लय चुकलो नाही.
काय घालते पोरांना.
तर माझ्याकडे मयूर, पिया आणि ओवी आणि विनूचा मित्र होता तो आलेला. चिकनचं सुक्का आणि चिकन रस्सा तयार केलेला. भाकऱ्या करायच्या राहिलेल्या, मग नंतर मी भाकऱ्या करून घेतल्या. नंतर मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले आणि जेवण करून झाल्यानंतर आता ओवी आणि मयूर ही सर्वजण निघालेले आहेत.
हा आता काल जाणून आहे ना.
सोड ना कुठं. तिला चालायचं आहे लई.
चप्पल नाही आणली ती.
आणली गाडीत आहे, झोपली होती ती ना.
मग पिपी पसते पिपी मग हात पकड के अंदाज कुठे जाती.
पिपिक मध्ये आहे. पुढं बघ की ओवी, आत्या बद्दल की नीट.
चल चल चला
अच्छा.
चला चला चला.
लय बारकी आहे.
हो, इथं लय
अच्छा.
चालतंय, बघू आता परत निवांत यायला.
गाडी मागवल करते.
काकीला घेऊन येतो मी. हा, बस सर इकडे.
लग्नात येऊया.
आईला सांगितलं सुट्टीला.
टाटा, मम्मीला टाटा करा.
Bye bye.
Tata Mamma. ओवी, मम्मीला टाटा करा.
ओय मम्मी, टाटा करा.
टाटा.
जाते हो मी, जाते हो मी. बाय बाय कर, बाय बाय.
चुप.
आपली गाडी कशी आहे? आपली गाडी कळते की नाही पिल्लूला? होय, आपली गाडी.
यो
दादा जात.
चला.
हा हो सावकाश.
टाटा.
जाते ना.
हा बाय बाय.
टाटा, मम्मीला टाटा करा.
जाते ना.
टाटा.
विचार
मी येते हा.
मी
मिती मिती.
विचारलंय ते.
टाटा.
या आत्या, या आत्या म्हणली.
येते नंतर नंतर येते.
बाय.
नंतर येतो ओवी आम्ही.
ओके, याला पण बोलत या.
आणि दादा जान्हवी आत्या या, सगळी या म्हणा.
बाय बाय, नंतर येतो. हा नंतर येतो.
टाटा.
बाय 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 बाय. हा टाटा.
जाता.
हे नीट लावून घे.
चला.
हा टाटा, सावकाश जा.
टाटा.
हा बाय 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 बाय.
तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.